डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठ अकोला संलग्नित कृषी महाविद्यालय जळगाव जामोद येथे अंतिम वर्षात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी ग्रामीण कृषी कार्यानुभव प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै रोजी तालुक्यातील सुनगाव येथे आवजीसिद्ध महाराजांच्या मंदिर परिसरात वृक्षारोपण केले. या प्रसंगी मंदिराच्या परिसरात वृक्षारोपण करून मंदिराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात सुनगावचे सरपंच रामेश्वर अंबळकर यांच्यासह संस्थेचे सचिव प्रवीण धर्मे, मंदिर कर्मचारी हिस्सल यांनी मोलाचे सहकार्य केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी उपस्थित नागरिकांना कृषी दिनाबद्दल माहिती देऊन वृक्ष संवर्धन करण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. या उपक्रमांमध्ये कृषी महाविद्यालयातील कुणाल नाथे, अनुपम सोनोने, संकेत अकोटकर, प्रज्वल बुले, स्वराज खारोडे, कासी वेंकटा साई या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.